नमस्कार पूर्ण महाराष्ट्रातल्या जनते हो आणि सरकार हो, हे काही धरण नाही, हा काही तलाव नाही, हे आहे महाराष्ट्रातला शेत, हे आहे घनसावंगी तालुक्यातला शेत, हे आहे राजनी राणी उंचे गाव घनसावंगी आणि पानेवाडी. ह्या तुम्ही दुष्काळातून वगळलेल्या मंडळामधील हे गाव आहे. अहो फडणवीस साहेब, आपली यंत्रणा खाली काम करत नाही. तुमच्या पर्जन्यमापक यंत्राने घनसावंगीच्या अलीकडून तळा फुटलं आणि त्या यंत्राने पलीकडून 15 मिलीमीटर पाऊस दाखवला. अहो फडणवीस साहेब, हे आमचे पहा हाल, ही पहा सोयाबीन, हे पहा, हे सोयाबीनचं शेत आहे आमच्या, हे चालले हाल. आणि पर्जन्यमापक यंत्राने 15 मीटर पाऊस दाखवला, शेतकऱ्यांचे चालले हाल. त्या पर्जन्यमापक यंत्राला भंगारमध्ये घाल. हे आमचं सरकारला एकदा ठणकावून सांगणं आहे. याच्या पलीकडे आता आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. शेतकऱ्याला कोणताच आता रस्ता उरलेला नाही. फक्त पाणी आहे, घरात पाणी आहे, अंगात पाणी आहे, कपड्यात पाणी आहे, आता काही राहिलेलं नाही. माशासारखं जीवन झालं, माशासारखं जीवन झालेलं आहे. सरकार हा शेतकरी आहे, आमची जात शेतकरी, आमचा धर्म शेतकरी, आमचा विचार शेतकरी, आमचा स्वाभिमान शेतकरी. अख्खा हिंदुस्थान, अख्ख्या जगाला जगवण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. या सरकारने आम्हाला ओळखलं नाही. अहो, ही बातमी माझी बातमी पूर्ण देशातल्या लोकांना मी सांगतो की मला हिंदुस्थानातले लोक न्याय देत नाहीत. ही माझी बातमी संयुक्त राष्ट्र संघापर्यंत पोहोचली पाहिजे. मला न्याय पाहिजे. शेतकऱ्याचा परिवार बर्बाद व्हायला लागला. शेतकऱ्याच्या मुलीचे लग्न करायचे नाही का? अहो त्यांनी शिकायचं नाही का? फीस किती झाल्यात? कसं जगायचं आम्ही? अहो कसं जगायचं? हा आकांत आहे, हा आक्रोश आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा, हा आक्रोश आहे वगळलेल्या मंडळातल्या शेतकऱ्यांचा. नाही जगू शकत. फडणवीस साहेब, अ फडणवीस साहेब, तुम्ही समृद्धी महामार्ग इतका उंच केला, त्याची उंचीची गरज नव्हती. तुम्ही इकडे त्या पैशात काही करू शकत होते. फडणवीस साहेब, थकलो थकलो थकलो. ही शेतकऱ्यांची शेवटची पिढी आहे, ही शेवटची पिढी आहे. जय जवान, जय किसान. लोळा!
देवा भाऊ, 25,000 रुपये खर्च झाला हिचा. आता ही कशी काढायची आणि कसं काय करायचं आता, आम्ही कसं खायचं आता हे सांगा. काय करावं आम्ही आता याला? हे बघा नाही, ढगफुटी झाली, ते वडे नाही, काय नाही, काय नाही. सांगा तुम्हीच आता, बघा काय करावं ते डोकं लावा आता, हे सांगा तुम्हीच आता. पाय सोयाबीन हे पाणी बघा आता, हे का सोयाबीन आली पायला किती सांगायचं. पाय पाणी ढगफुटी खडक्याची, हे नुसतं पाय का करायचं आता हे? हे वड नाही काय नाही, ढगफुटी झाली ढगफुटी. हे का करावं आता हे?
हे पा पाणी.
काय खावा आता हे? आता हे बघा ना हे. हे बघा ना हे, ढगफुटी झाली खडक्यात ढगफुटी. बघा काय हे तर पाणी न हे झालं रे.
थांब, थांब, थांब.
काढायची कशी काढा सोयाबीन ही सांगा नाही. इकडे बघा, हे माग बघा माग. ही नदी नाही नदी, ढगफुटी झाली ढगफुटी. कसं जगावं आम्ही आता?